पूर्वीच्या काळी शिष्य हे गुरु आश्रमात शिक्षण घ्यायचे आणि त्यांची जीवनपद्धती अशी होती की गुरु जे काही काम सांगेल ते देवाज्ञा म्हणून स्वीकारायचे व त्यांचे पालन करायचे. आपल्या भारतीय वेदांमध्ये जीवनाचे गूढ रहस्य लिहिलेले आहे, ते म्हणजे जीवन जगण्याचे मुख्य चार टप्पे. सर्वप्रथम ब्रह्मचर्य, दुसरं गृहस्थ, तिसरं वानप्रस्थ आणि चौथं संन्यास, जे हिंदू संस्कृतीत पाळतात. ब्रह्मचर्य हा आयुष्याचा पहिला टप्पा आहे, ज्यामध्ये शिक्षण, वैदिक ज्ञान प्राप्त करायचे असते. त्यासोबत शारीरिक आणि बौद्धिक क्षमता विकसित केली जाते. दुसरा म्हणजे गृहस्थ जीवन. यामध्ये व्यक्ती कुटुंब आणि समाजाची काळजी घेत आपला व्यवसाय, नोकरी सांभाळून भौतिक सुखसमृद्धी प्राप्त करतात. तिसरा टप्पा हा सर्वात महत्त्वाचा टप्पा, ज्यामध्ये आपल्या संसारात विरक्ती घेऊन आपल्या आयुष्यात जे काही चांगले ज्ञान प्राप्त केले त्याचे मार्गदर्शन समाजाला करणे अपेक्षित असते, ज्यामधून नवनवीन पिढीला चांगल्या विचारांचा वारसा प्राप्त होऊन सतयुगी जीवन जगण्यास मदत होऊ शकते. आयुष्यातला शेवटचा टप्पा म्हणजे संन्यास. यामध्ये सर्व भौतिक बंधनापासून मुक्त होऊन आध्यात्मिक साधना. आयुष्यातला शेवटचा टप्पा म्हणजे संन्यास. यामध्ये सर्व भौतिक बंधनापासून मुक्त होऊन आध्यात्मिक साधनेवर लक्ष केंद्रित करून आपली उन्नती करायची असते. जर आपण पूर्ण श्रद्धा भावाने देवभक्ती केली तर आपल्याला देव प्राप्त होतो आणि आपल्यात भगवान विष्णूची कृपा आणि अखंड भक्ती प्राप्त होते आणि आपण मोक्षप्राप्तीस पात्र होतो. पण एवढे सगळे करून यदा कदाचित देवप्राप्ती नाहीच झाली तर, पुनर्जन्म झाला तर, यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे गुरुभक्तीतून देवप्राप्ती. आणि हे सार महाराष्ट्रातील सर्व संतांनी अनुभवले व त्यांनी गुरुभक्तीतून देवप्राप्त केली. गुरुभक्तीतून देवप्राप्ती केली. तर आज आपण पाहूयात महान संत एकनाथ महाराजांची गुरुभक्तीवरील प्रेरणादायी कथा, जे तुमचं आयुष्य बदलून जीवन सुखकर होण्यास मदत होईल. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु स्वतःच ब्रह्म, विष्णू, महेश आहेत, म्हणजेच पूर्ण ब्रह्म आणि अशा विश्वात्माला माझा नमस्कार.
गुरु परंपरा ही भारतीय अध्यात्माचा आत्मा आहे. गुरु म्हणजे देवप्राप्तीचा सहज सुलभ मार्ग. संत एकनाथांनी आपल्या जीवनात जनार्दन स्वामी यांची पूर्ण निष्ठेने श्रद्धा भावने सेवा केली. त्यांनी जाणले होते गुरु परंपरा म्हणजे आध्यात्मिक ज्ञानाची अखंड परंपरा, ज्यामध्ये गुरु शिष्याला दैवी ज्ञान देतो आणि देवाची परम अनुभूती त्यांच्या जीवनामध्ये घडवून देतो. तसेच ज्ञान आपल्या शिष्यामार्गे जगामध्ये पोहोचवतात, ज्यामुळे लोकांचं कल्याण उन्नती होईल. भक्ती चळवळीत गुरु हा देवापर्यंत पोहोचण्याचा पूल आहे. म्हणूनच म्हटलं आहे गुरु परमात्मा परेशू. संत एकनाथांचा जन्म पैठण येथे झाला. लहानपणीच त्यांचे आई वडील वारल्यामुळे त्यांचा सांभाळ त्यांच्या आजी आजोबांनी केला. वयाच्या 12व्या वर्षी जनार्दन स्वामींचे शिष्य झाले. त्यांनी अनुभवले होते जनार्दन स्वामी हे दत्तात्रय भक्त होते आणि त्यांना दत्तांचे दर्शन झाले होते. जनार्दन स्वामी यांनी त्यांच्या जीवनात दौलताबाद किल्ल्याचे अधिकारी पद सांभाळत असताना आध्यात्मिक भक्ती करून जीवन कसे जगावे हे संत एकनाथांना अनुभवून दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वेद, संस्कृत व धर्मग्रंथांचा अभ्यास केला. जनार्दन स्वामींनी एकनाथांची भक्ती तपासण्यासाठी त्यांना अनेक साधी कामे दिली. पाणी आणणे, स्वच्छता करणे, ध्यान करणे. आणि एकनाथांनी गुरुची आज्ञा ही देव आज्ञा म्हणून ती सर्व कामे कर्तव्य म्हणून नम्रतेने करत. त्यांच्या या अखंड गुरुभक्तीने गुरु प्रसन्न झाले आणि याच गुरुभक्तीमुळे भगवान विठ्ठल प्रसन्न होऊन स्वतः संत एकनाथांच्या घरी खंड्या नावाचा दास बनून तब्बल 12 वर्ष संत एकनाथांची सेवा केली. ज्याच्या केवळ दर्शनाने सर्व पापे नाहीशी होतात आणि तो आपल्या भक्ताला अखंड भक्ती प्राप्त करून मोक्ष प्रदान करतात. तो स्वतः परमात्मा गुरुभक्तीच्या जोरावरती आपल्या भक्तासाठी जगाचा परमात्मा राबतो. काय थोर भक्ती असेल संत एकनाथांची. म्हणूनच आपल्या आयुष्यात नित्य नियमाने नामस्मरण करत राहा. कदाचित तुमच्या भक्तीला प्रसन्न होऊन देव तुम्हाला स्वतः गुरुभक्ती प्रदान करेल आणि आपला जीवन सार्थकी लागेल आणि आपण परम शांती प्राप्त करू. तरी या व्हिडिओमुळे तुमचे जीवनाविषयी विचार बदलले असतील तर तुम्ही लोकांमध्ये देव पाहून त्यांना मदत कराल ही आशा बाळगते आणि थांबते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब कराच, तसेच लाईक करा, कमेंट करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि त्यांचे विचार बदलण्यास मदत करा. तसेच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या संतांबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते कमेंटमध्ये सांगा. जय हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी.